बुलढाणा येथील जयस्तंभ चौकात राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात जनसुरक्षा कायद्याविरोधात जोरदार निदर्शने. जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा यासाठी आज 10 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीकडून राज्यभरात निदर्शने करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने बुलढाणा येथील जयस्तंभ चौकात दुपारी 2 वाजेच्या सुमारास राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीकडून जोरदार निदर्शने करण्यात आली. जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसह राज्य व केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनानंतर 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिनी जेलभरो आंदोलन केले जाणार, तसेच त्यानंतर तीव्र आंदोलन देखील छेडण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा जो या ठिकाणी मंजूर केलेला आहे, त्या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामधलं आंदोलन महाविकास आघाडी आणि त्यांच्यावर बरोबर असलेल्या काही पक्षा संघटनेने केलेलं आहे. पूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन चालू आहे. 10 तारखेला हे आंदोलन या ठिकाणी मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असेल, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असेल, अनेक संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आमच्याबरोबर जिल्हा प्रमुख आहेत, नेते आहेत, याबरोबर आमचे राष्ट्रवादीचे नेते वगैरे सगळे आम्ही आहोत, काँग्रेसचे नेते आहोत. आमचा विषय एवढाच आहे की जो कायदा मंजूर झालेला आहे त्या कायद्यातून व्यक्ती स्वातंत्र्य किंवा बोलण्यावर बंदी, आंदोलन करण्यावर बंदी, लोकशाहीचा खून आहे. म्हणून या संदर्भातला विस्फोट हा आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. आज हे करत असताना सरकारने त्याची दखल घेऊन जर यामध्ये कुठल्याही प्रकारचा नक्षलवादी सोडून कोणावरही अशा प्रकारची बंधन आणि कायदे आणणार नाही असं कायद्यामध्ये दुरुस्ती केली तर निश्चितपणे त्याचा विचार आम्ही करू. परंतु हा कायदा हा लोकशाहीला घातक आहे, हुकुमशाहीला या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न होतोय. हे आंदोलन झाल्यानंतर 2 ऑक्टोबरला या महात्मा गांधी ज्यांनी अहिंसेतून आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यावेळेला आम्ही आंदोलन करणार आहोत परत. त्यावेळेला या असलेल्या GRची जनसुरक्षा कायद्याची होळीसुद्धा करून आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत.